नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 11 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरीचं जे काही ऑफिसमध्ये जाणं येणं उशिरा असतं, त्यामुळे आत्या खूप भडकलेली असते. आत्या बोलते की अजिबात तुला जर जॉब करायचा असेल तर माझ्या घरामध्ये राहून नाही करायचा, कुठे राहून तू जॉब कर तिकडे, मी हे अजिबात खपवून घेणार नाही आहे. अशा शब्दामध्ये या आत्याने आपल्या ईश्वरीला चांगलंच खडसावलेलं असतं. तर इकडे ईश्वरी बोलते की अगं आत्या, तू माझं थोडंसं ऐकून घे. परंतु आत्या लगेच बोलते की जमणारच नाही ते, मी तुझं काही ऐकून घेणार नाही आहे. तुला त्या ऑफिसमध्ये राहायचं असेल तर तू तेथे राहू शकते, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुला जर नोकरी करायची तर माझ्या घरामध्ये राहून ते जमणारच नाही तुला. अशा शब्दामध्ये आत्याने जेव्हा ह्या ईश्वरीला धमकवलेलं असतं तर नमूही खूप टेन्शनमध्ये येते. नमूही आपल्या आत्याकडेच बघत राहते. त्यावेळेस आत्या बोलते की सांग पटकन तुझा निर्णय ईश्वरी, तू नोकरी करणार आहेस की सोडणार आहेस? आता ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. इकडे ईश्वरी आता आत्याला सांगते की आत्या, मी जी काही ही नोकरी करत आहे ना ती मी नाही सोडू शकत काही झालं तरी. असं पण इकडे ही ईश्वरी जेव्हा आत्याला बोलते त्यावेळेस आत्या लगेच दरवाजा लॉक करून घेते आणि ह्या ईश्वरीला बाहेरच ठेवते. तर इकडे नमू बोलते की अगं आत्या, तू असं काय करतेस, दरवाजा का लावतेस, ईश्वरीला आतमध्ये घे. तर आत्या बोलते की हे बघ नमू, तू जर ईश्वरीला आतमध्ये घेतलं तर ही आत्या बघ मग किती डेंजर असेल ते, अजिबात दरवाजा उघडायचा नाही. असं कडक शब्दामध्ये ही आत्या ह्या नमूला पण सांगते आणि आतमध्ये निघून जाते. दुसरीकडे आता आकाश हा नाश्ता करत असतो तर वल्लरी त्याला नाश्ता वाढत असते. त्यावेळेस आता इकडे या आकाशच्या मोबाईलवरती अर्णवचा कॉल येतो. तर अर्णव लगेच बोलतो की बोल दादा. आता इकडे या आकाशच्या कामामध्ये जो काही हलगर्जीपणा असतो तो या अर्णवला दिसून आलेला असतो आणि त्याचा जाब आता अर्णव या आकाशला विचारत असतो. अर्णव बोलतो की आकाश, तुला किती वेळा सांगितलं होतं की तुझ्या कामामध्ये मला अजिबात हलगर्जीपणा चालणार नाहीये, मग तू असं का केलंस? असं पण आता भडकलेला अर्णव या आकाशला बोलत असतो. मामी ही जवळ उभं राहून सर्व काही ऐकत असते, कारण तो फोन स्पीकरवर असतो. इकडे आकाश खूप टेन्शनमध्ये येतो आणि आकाश लगेच भरल्या ताटावरून उठतो. तर वल्लरी बोलते की एवढं काय घाबरतोस तू त्याला, जेवण कर, अजिबात उठायचं नाही भरल्या ताटावरून. तर आकाश बोलतो की नाही ग आई, तुला ऐकावं लागेल, कारण आता ईश्वरीला पण माहीत असतं की आपलं लॉकेट जे आहे ते अर्णवकडे दिलेलं आहे, त्याचे आपल्याला 49,000 रुपये पेड करायचे आहेत, यानंतरच आपलं लॉकेट आपल्याला मिळणार आहे. काही झालं तरी आपल्याला ही नोकरी स्वीकारावीच लागणार आहे असं पण इकडे ही ईश्वरीच्या मनाला वाटत असतं. कारण आता ईश्वरीने सर्वांसमोर चॅलेंज म्हणजे काही स्वीकारलेलं असतं ते सुद्धा ईश्वरीला दिसत असतं. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते.
इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या ईश्वरीला इकडे घराबाहेर ह्या आपल्या आत्याने काढून दिलेलं असतं. आता ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी समोर प्रश्न असतो की नेमकं आता कुठे राहायचं. तेवढ्यामध्ये हा नालायक राकेश जो असतो तो आता दूरवरून या ईश्वरीची मजा बघत असतो. ईश्वरी तर खूप रडत असते. त्यानंतर आता इकडे नमूसुद्धा आपल्या बहिणीकडे खिडकीमधून बघत असते. इकडे ईश्वरी बोलते की मी कुठे जाऊ आता. आता हा राकेश जो असतो तो ईश्वरीकडे बघतो आणि खूपच खुश होतो आणि बोलतो की आता कुणाच्या ताब्यात जाणार आहे, शेवटी माझ्याच ताब्यात येणार आहे ना, असं राकेश आता आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर ईश्वरी बाहेर रडतच उभी असते. ईश्वरीला समजत नाही की कुठे जावं. तर आता राकेश लगेच बोलतो की काय मग रडणारी मुलगी आता कुठे जाणार आहे, या राकेशकडेच येणार आहे. हिला आत्ताच्या आत्ता अद्दल घडवायला हवी, तरच ही अर्णवच्या ऑफिसमधील नोकरी जी आहे ती सोडेल, असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. आणि त्याच वेळेस आता ईश्वरीच्या मोबाईलवरती या बाबांचा कॉल येतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी फोन उचलते आणि बोलते की बोला ना बाबा. त्यावेळेस इकडे बाबा बोलतात की काय बाळा, अगं फोन बिन करायचा ना एखादा, मी कालपासून तुझ्या फोनची वाट बघतोय. तर ईश्वरी रडतच आपल्या बाबांना सांगते की बाबा मला आत्याने घराबाहेर काढलं, मला ती नोकरी करून देत नाही बाबा, असं ईश्वरी आता आपल्या बाबांना फोनवर सांगताय. त्यानंतर इकडे इकडे बाबा बोलतात की बाळा काही कारण असेल ना. तर ईश्वरी बोलते की बाबा स्टॉक चेकिंगचं काम होतं, त्यामुळे मला घरी यायला लेट झालं, बाकी काही नाही, मी गेले परंतु उशीर झाला यायला, काय करणार मग सांगा ना मला, असं जेव्हा ईश्वरी रडतच आपल्या बाबांना सांगते त्यावेळेस इकडे घडलेला सर्व प्रकार ईश्वरी ही आपल्या बाबांना बोलते आणि वरून बोलते की बाबा तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना. तर इकडे बाबा बोलतात की बाळा मला माहीत आहे तू नाही चुकीचं पाऊल टाकणार कधी. मी आत्याला खूप समजावलं बाबा, परंतु आत्या काय ऐकायला तयार नाही आहे. आत्याचं एवढंच म्हणणं आहे की तू ही नोकरी करायची नाही अजिबात. काय करू बाबा मी घरात बसून सांगा ना मला, असं पण इकडे ही आपली ईश्वरी बाबांना बोलते. नंतर इकडे ईश्वरीचे बाबा बोलतात की तू नको टेन्शन घेऊ, मी आत्याला समजावतो. तर आता इकडे ईश्वरी ठीक आहे बाबा असं म्हणते आणि फोन ठेवते. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता नमूच्या मोबाईलवरती ह्या ईश्वरीच्या बाबांचा फोन येतो आणि नमू लगेच आपल्या या आत्याला बोलते की आत्या धर बाबांचा फोन आलाय. आता इकडे हे जे काही ईश्वरीचे बाबा असतात ते हे आत्याशी बोलत असतात. तर आत्या बोलते की अरे बाबा तुला माहीत आहे का, अशा मुंबईसारख्या शहरामध्ये दोन दोन मुली मी इथे सांभाळते आणि वरून असं मुलीला यायला उशीर होतो, काय करायचं मग सांग ना मला. तुला माहीत आहे ईश्वरी किती बेजबाबदारपणे वागते. त्यानंतर इकडे आता बाबा बोलतात की एक काम कर, तू तिला घरात घे पहिलं. तर इकडे आत्या बोलते की ठीक आहे घेते घरात. आता इकडे लगेच या ईश्वरीचे बाबा फोन ठेवतात. तर इकडे ही आत्या पुन्हा हॅलो हॅलो असं म्हणत असते. त्यानंतर आता इकडे आत्या फोन ठेवते आणि आत्या बोलते की परकी मुलगी कोण कुठली आणि याला काय गरज आहे तिला एवढं डोक्यावर बसून घ्यायची, असं पण इकडे आत्या ह्या नमूला सांगते. तर बिचारी ईश्वरी आता इकडे बाहेर जवळ उभी असते आणि रडत असते. तेवढ्यामध्ये राकेश आता तिथे जवळ येतो आणि राकेश या ईश्वरीला ईश्वरी ईश्वरी काय अवस्था होऊन बसली तुझी असं आपल्या मनाशी बोलतो.
त्यानंतर आता इकडे राकेश या ईश्वरीला बोलतो की काय आज काय घराबाहेर उभी आहे ग ईश्वरी? तर ईश्वरी बोलते की मी नोकरी करते ना, त्यामुळे आत्यानं मला घराबाहेर काढलं आहे. तर राकेश बोलतो की काय? तर दुसरीकडे आता ही नमो आता ह्या आत्याला बोलते की आत्या, मी आपल्या ईश्वरीला आतमध्ये घेते बरं का, दरवाजा उघडते. तर आत्या ठीक आहे असे बोलते. तेवढ्यामध्ये नमू ही दरवाजा उघडण्यासाठी दरवाजाजवळ येते आणि इकडे दरवाजा उघडून बाहेर येते. तर इकडे नमू बोलते की चल ईशू आतमध्ये, बाबांचा कॉल आला होता, बाबा बोलले की तिला घरात घे असं. पण इकडे आता ही नमू जेव्हा या ईश्वरीला सांगते तेव्हा ईश्वरी मात्र खूप खुश होते आणि राकेशला तर खूप धक्का बसतो. राकेश आता ईश्वरीकडे आणि ह्या नमूकडेच बघत राहतो. नंतर आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की फायनली हिची नोकरी सुटली वाटतं. आता इकडे हा राकेश या ईश्वरीला बोलतो की नका टेन्शन घेऊ एवढं, आपण दुसरी नोकरी बघूयात. तेवढ्यामध्ये आता आत्या बाहेर येते. आत्या बोलते की हिच्या वडिलांनी हिला नोकरीची परमिशन दिलेली आहे, त्यामुळे ती काय ऐकायला तयार नाही, आता जाऊ द्या, करू द्या तिला नोकरी असं पण इकडे आत्या ही आपल्या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी आणि नमू लगे दोघी एकमेकीकडे बघत हसतात. त्यानंतर आता इकडे ही आत्या आता ईश्वरीला बोलते की चल आतमध्ये. इकडे आता ईश्वरी आणि नमू दोघी एकमेकीकडे हसत एकमेकींना मिठी मारतात. तर राकेश लगेच बोलतो की बरं झालं चला. आता इकडे ईश्वरी आणि नमू दोघी आतमध्ये जातात. तर आता इकडे असं बघायला मिळतं की अर्णव हा ऑफिसमध्ये असतो. अर्णव ईश्वरीचाच विचार करत असतो. त्यानंतर आता इकडे इन्स्पेक्टर जेव्हा चौकशीसाठी आलेले असतात, ते इन्स्पेक्टर जेव्हा ह्या अर्णवला सांगतात की आपण याचा शोध नक्कीच लावायचा आहे आणि ईश्वरीला रात्रीची ड्युटी नेमकं कुणी करायला लावली हा अर्णव विचार करत असतो. ज्यावेळेस ईश्वरीने ह्या इन्स्पेक्टरसमोर जी काही सर्व सत्य सांगितले ते सत्यसुद्धा आता अर्णवला आठवतं, ते सर्व दिसत असतं. त्यानंतर इकडे आता अर्णव आकाशला आपल्या ऑफिसमध्ये बोलावून घेतो आणि राजप्रकाशवर अगदी बारकाईने नजर ठेवण्यासाठी सांगतो. कुणाची मदत लागली तर मला लगेच सांग असं पण इकडे आता अर्णव या आकाशला बोलतो. तर आकाश ठीक आहे असे बोलतो. माहीत आहे का गोडाऊनमधून जो काही एक्सपोर्ट माल निघणार आहे ती बातमी त्याला कुणीतरी लीक केलेली आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्यावर लक्षच ठेवावं लागणार आहे असे पण अर्णव आता आकाशला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी ही रोडने चाललेली असते. ही आपली जी काही ह्या राकेशची पहिली बायको असते ती आता ईश्वरीला भेटते आणि ईश्वरीला बोलते की मी माझ्या नवऱ्याला शोधायला इथे आले आहे. तर आता इकडे ईश्वरी बोलते की ताई, तुम्ही असं किती दिवस त्याचा शोध घेणार आहे? तर इकडे ही ताई बोलते की नाही नाही, त्याला शोधल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो ते तुम्हाला इथे दिसले ताई, परंतु ते इथे कुठेतरी राहत असतील किंवा कुठे जॉब करतात ते तुम्हाला माहीत पण नाही आहे, एवढ्या मोठ्या मुंबईत कसं शोधणार तुम्ही त्यांना, असं ईश्वरी या ताईला बोलते.
तर ही ताई बोलते की आता मी त्याला जोपर्यंत शोधत नाही ना तोपर्यंत माझं मन शांत होणार नाहीये. मी त्याला शिक्षा दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. मी एकटी लढेल, परंतु लढेल म्हणजे लढेल, असं पण इकडे ही ताई आता या ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी लगेच बोलते की अहो तुम्हाला माहीत आहे का, माझ्या ओळखीचे एक वकील आहे, त्या वकिलांना मी तुमची काही कंडिशन सर्व काही सांगते, आपण त्यांना हाताशी घेऊन ही केस नक्की जिंकूयात, मग बरोबर त्याचा शोध पण लागेल, असं पण ईश्वरी ह्या आपल्या ताईला बोलते. तर ताई बोलते की ठीक आहे. तर ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही माझं एक ऐकताल का? तर ताई बोलते की बोल ना, माझ्यासोबत चला, मी तुम्हाला घेऊन जाते, आपण एका ठिकाणी जाऊया. तसं म्हणत ईश्वरी आता ह्या आपल्या ताईला इकडे या सात्विक फॅशनमध्ये घेऊन येते. समोर मंजूताई असतात. तर आता इकडे ही ईश्वरी या आहेत शलाकाताई अशी या मंजूशी ओळख करून देते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की ही आहेत कॅन्टीनच्या इन्चार्ज आणि दोघींची आता ईश्वरी ओळख करून देते. तेवढ्यामध्ये आता मंजूताई बोलते की माझी जी असिस्टंट आहे ती आजच काम सोडून गेली, हिला आता इथे काम मिळेलच, असं आता दोघी जेव्हा एकमेकींशी बोलतात तर शलाकाताई खूप खुश होते. तेवढ्यामध्ये मंजूताई बोलतात की मी घरी एकटीच असते, माझ्या घरी राहिली तरी काही प्रॉब्लेम नाही, असं पण इकडे ही मंजूताई जेव्हा बोलते तेव्हा ईश्वरी लगेच बोलते की बघा शलाकाताई, तुमचं नशीब किती जोरावर आहे, तुम्हाला नोकरी मिळाली आणि राहण्यासाठी घरही मिळालं. तेवढ्यात आता शलाकाताई बोलते की बाळा तुझे किती आभार मानू. तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की अहो माझे आभार नका मानू, तुमचा जो दुष्ट नवरा आहे ना त्याला शोधून काढू आणि त्याला बघू कशी शिक्षा देऊ, असं पण ईश्वरी आता या शलाकाताईंना सांगते. आता ईश्वरी ह्या मंजूताईला सांगते की अहो यांचा नवरा सर्व काही लुबाडून पळून गेलाय, वरून यांना खूप फसवलंय, एकट्याला सोडून गेलाय, असं पण इकडे ही ईश्वरी आता मंजूताईंना सांगते. त्यानंतर आता ईश्वरी शलाकाताईंना विचारते की तुमच्या नवऱ्याविरुद्ध काही कागदपत्र आहेत का हो तुमच्याकडे? तर आता पिशवीमधील डॉक्युमेंट्स लगेच ही शलाका ह्या ईश्वरीला काढून देते आणि बोलते की याच्यात आहे सर्व डॉक्युमेंट्स. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की माझ्या ओळखीचे जे वकील आहेत ना त्यांना ही डॉक्युमेंट्स मी दाखवते आणि ही डॉक्युमेंट्स त्यांना दाखवते, मग आपण त्यांना धडा शिकूयात. इकडे ईश्वरीचं थोडंसं ऑफिसमधील काम पेंडिंग असल्याचं ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी लगेच पटकन धावत पळत जाते आणि ह्या आपल्या मंजूताईबरोबर काम करण्यासाठी सांगते. इकडे आता अंजली जी असते ती आपल्या अर्णवच्या ऑफिसमध्ये येते. तर अर्णव लगेच बोलतो की खूप दिवसांपासून आली ताई तू आज ऑफिसला. तर इकडे अंजली खूप खुश होऊन हो असं बोलते. तेवढ्यात आता अंजली आणि अर्णव दोघे ऑफिसमध्ये बसलेले असताना तिथे ईश्वरी येते. ईश्वरीला बघून अंजली खूपच खुश होते. अंजली बोलते की अगं ईश्वरी तू का? तर ईश्वरी खूप खुश होऊन अंजलीला हो असं बोलते. तेवढ्यामध्ये दोघी खूप खुश होऊन एकमेकीकडे बघत असतात. आता अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर आता ईश्वरीला जे काही डॉक्युमेंट्स पूर्ण करण्यासाठी अर्णव दिलेले असतात ते सर्व डॉक्युमेंटची फाईल आता ईश्वरी अर्णवकडे देते. तर अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. तर आता इकडे अंजली आणि ईश्वरी दोघी एकमेकींकडे बघतात.
त्यानंतर आता इकडे पुढे असं बघायला मिळतं की आता ही ईश्वरी जी असते ती अंजलीला बोलते की आपल्या ऑफिसमध्ये गणू बाप्पा आहे, आपण गणू बाप्पाची जयंती सेलिब्रेट करूयात. असं जेव्हा ही ईश्वरी आता ह्या अंजलीला सांगते तर अंजली खूपच खुश होते. मात्र लावण्याला खूप मोठा धक्का बसतो. लावण्य आता इकडे ह्या अर्णवकडे येते आणि अर्णवला बोलते की आता आपल्या ऑफिसमध्ये ही जयंती साजरी होणार आहे. तर आता इकडे अर्णव बोलतो की हा निर्णय नेमकं कुणाचा आहे? तर इकडे ही लावण्य लगेच बोलते की ईश्वरी देसाईचा. आणि तेव्हा तर आता या अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता नेमकं हा जो काही गणू बाप्पाचा कार्यक्रम आहे तो इकडे ह्या ऑफिसमध्ये साजरा होणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.